तुमच्या खिशातील 500ची नोट बनावट, बनावट नोटांचा बाजारात सुळसुळाट. RBIच्या अहवालात धक्कादायक माहिती. तुम्ही पै पै कमावण्यासाठी झगडता, काबाड कष्ट करता, मात्र काबाड कष्ट करून कमावलेली तुमच्या खिशातली 200 आणि 500ची नोट नकली तर नाही ना, हे एकदा आवर्जून चेक करा. कारण 200 आणि 500 रुपयांच्या बनावट नोटांच्या संख्येत तब्बल 37% वाढ झाल्याचा धक्कादायक वास्तवच रिझर्व्ह बँकेच्या अहवालातून समोर आले. 500च्या नकली नोटात कशी वाढ झाली ते आपण पाहूया. 2023-24 मध्ये 85,711 नकली नोटा पकडल्या. 2024-25 मध्ये 1,17,722 नकली नोटा पकडल्या. नकली नोटांच्या संख्येत 37.35% वाढ झाली आहे. आता 200च्या नकली नोटांची संख्या पाहूया. 2024-25 मध्ये तब्बल 32,600 नकली नोटा आढळून आल्यात. बनावट नोट म्हणजे फेक इंडियन करन्सी नोट म्हणजेच FICN. कायद्यानुसार बनावट नोट बाळगणं, तिचा प्रसार करणं गुन्हा आहे. त्यामुळे बनावट नोटा निर्मिती करणारे कारखाने आणि टोळ्यांचं कंबरडं मोडण्यासाठी नोटबंदी करण्यात आली. मात्र नोटबंदीनंतर देखील बाजारात बनावट नोटा येत असल्याचं समोर आलंय. मात्र या बनावट नोटा कशा ओळखाव्यात ते पाहूया. 500च्या नोटेवर लाल किल्ल्याचं तर 200च्या नोटेवर सांची स्तूपचं चित्र असतं. नोट प्रकाशात धरल्यावर महात्मा गांधींचं चित्र आणि रक्कम स्पष्ट दिसते. नोट हलवल्यास सुरक्षा धागा एकसंध दिसतो. नोटेवर भारत आणि RBI अशी अक्षरं दिसतात. खऱ्या नोटेवरची अक्षरांची छपाई वर आल्यानं बोटांना जाणवते. खऱ्या नोटेवर रिझर्व्ह बँकेकडून नोटेचा नंबर नमूद केलेला असतो. बाजारात बनावट नोटांचा सुळसुळाट असल्यानं प्रत्येक नोट तपासून घेणं हाच फसवणूक टाळण्याचा एकमेव उपाय आहे. Bureau report, Saam TV news.